जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 4 ओवी क्रमांक 105 या ओवीचा थोडक्यात मतितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे. ज्ञानाग्नीचे मुखे जेने जाळिले कर्म अशेखे, तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळख तू. ओवीचा मतितार्थ थोडक्यात सांगता येईल. ज्ञानरूपी अग्नीने ज्याने आपली सर्व कर्म जाळून टाकली आहेत तो मनुष्य परब्रह्म स्वरूप समजावा. थोडक्यात काय, तर गेलेल्या वस्तूची एखादी व्यक्ती आठवणही करत नाही किंवा एखादी वस्तू आपल्याला मिळाली नाही म्हणून तिचा खेदही करत नाही, मी माझे अशी कुठलीही इच्छा बाळगत नाही, असा मनुष्य परब्रह्म स्वरूप समजावा. थोडक्यात काय, तर अशा व्यक्तीने केलेली कर्मे मी करतच नाही असे मानल्यास तो कर्म करूनही अकर्ताच राहतो. ज्याप्रमाणे कमळ पाण्यात राहूनही ओले होत नाही, त्याचप्रमाणे अशी व्यक्ती कर्म करूनही ती कर्म मी केलेली नाही किंवा मी माझे अशी मनात कुठल्याही प्रकारची कल्पना आणत नाही, अशी व्यक्ती कर्म करूनही अकर्तीच राहते आणि अशी व्यक्ती परब्रह्मस्वरूपच समजावी. जय जय रामकृष्ण हरी.